श्री शिवाजी विद्यालय रिसोडच्या विद्यार्थ्यांचे सुयश. नुकताच माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा 2024चा निकाल दिनांक 27 मे 2024 रोजी ऑनलाईन पद्धतीने जाहीर झाला असून यामध्ये रिसोड येथील श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी यश प्राप्त केलं असून विद्यालयाचा निकाल 98.40% लागला. यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांमध्ये प्रथम आदित्य जगदीश देशमुख हा 95.20% गुण, द्वितीय क्रमांक प्रेक्षिता विश्वनाथ खंडारे 95%, तृतीय प्रांजली विनोदराव सरनाईक 94.40% गुण घेतलाय. उर्दू माध्यमातून प्रथम आफिया परवीन शेख अशफाक 93.20%, द्वितीय आयशा फिरदोस मकसूद शहा 92%, तृतीय सबा परवीन शेख अकबर 91.40% गुण घेतले. या विद्यालयातील एकूण 250 विद्यार्थी परीक्षेला प्रविष्ट झाले होते. त्यापैकी 176 विद्यार्थी विशेष प्रावीण्य मिळवून उत्तीर्ण झाले. 57 विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले, तर 13 विद्यार्थी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झाले. विद्यालयातील 42 विद्यार्थ्यांना 90 टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळाले. यामध्ये सायली भागवत नरवाडे 94.20%, वेदांत राजेश काशीकर 93.80%, वैष्णवी शंकर जोगदंड 93.80%, आफिया परवीन शेख अशफाक 93.20%, वैभव शालिग्राम मोरे 93%, सचिन ज्ञानेश्वर पारिसकर 93%, गौरी दत्ता मानोरकर 92.80%, अर्तिक्षा महादेव खोंडकर 92.80%, पवन विनोद मोरे 92.20%, आयशा फिरदोस मकसूद 92%, धरती वसंतराव देशमुख 91.80%, राधिका शंकर लाड 91.80%, चंचल जीवन कान्हेड 91.80%, लक्ष्मी माधव घाटळ 91.60%, कृष्णाजी शिवाजी देशमुख 91.40%, सबा परवीन शेख अकबर 91.40%, जय सुरेश नागरे 91.40%, प्राची सुनील सरनाईक 91.20%, शिवम संजय मोरे 91.20%, प्रज्ञा छगन अंभोरे 90.80%, वैभव वैजनाथ डाखोरे 90.80%, स्वाती घनश्याम पायघन 90.80%, वेदिका विलासराव सरनाईक 90.60%, वृषाली शिवाजी शिंदे 90.60%, परमेश्वर संतोष काळे 90.60%, अस्मिता भरत हेंबाडे 90.40%, प्रांजली शिवाजीराव पवार 90.20%, प्रतीक्षा सुनील खोरणे 90.20%, दृष्टी गौतम शिरसाठ 90%, चैतन्य लक्ष्मण पडोळकर 90%, पूजा विनोद मांडे 90%, स्नेहा पंजाबराव नरवाडे 90%, नदिला सहर अब्दुल सलाम 90%, ऋतुजा अरुण रंजवे 90%, महेश जयसिंग मानमोठे 90%, गोपाली बद्रनाथ आढे 90%, आरती उत्तम हेंबाडे 90%, मोरे सृष्टी देवानंद 90%, संदेश बाबुराव मोरे 90%.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा शिक्षक आमदार ॲडव्होकेट किरणराव सरनाईक, श्री शिवाजी शिक्षण संस्था वाशिमचे सर्व पदाधिकारी तसेच श्री शिवाजी कनिष्ठ महाविद्यालय रिसोडचे शाळा समिती संचालक पंजाबराव देशमुख, जितेंद्र कुमार दलाल, संजय कुमार जिरवणकर, प्राचार्य संजयराव देशमुख, उपमुख्याध्यापक संजयराव नरबाडे, पर्यवेक्षक रमेश भिसडे यांनी अभिनंदन केलंय. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.